गोवंश तस्करांना अकोल्यात पोलिसांचे अभय असून यातूनच मूर्तिजापूरच्या आमदार व भाजप कार्यकर्त्याला फोनवरून शिवीगाळ केली जात असल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. आमदार व भाजप कार्यकर्त्याला शिवीगाळ करणारे बार्शीटाकळीचे ठाणेदार यांच्यावर एसपींनी कारवाई केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अकोल्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांना एका पोलीस अधिकाऱ्याने फोनवर शिव्या दिल्याचा प्रकार समोर आला होता. गोवंश तस्करीवरून भाजप आमदार पिंपळे यांनी थेट बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश तुनकलवार यांना फोन केला. मात्र याचवेळी दोघांमध्ये शाब्दिक वाद झाला आणि थेट पोलीस अधिकाऱ्याने फोनवर शिव्या दिल्या, असा आरोप भाजप आमदाराने केला होता. तत्पूर्वी भाजप कार्यकर्त्याला शिवीगाळ केल्याची माहिती प्राप्त असून आमदार हरीश पिंपळे यांनीही शिवीगाळची ऑडिओ क्लिप दिली आहे.
हॅलो, आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडी कसा सांगून राहिला? कुठं गाडी सोडली रे? कोणा गाडी सोडली? तू आमदारला चुकल्या सांगून राहिला. गाडी थांबव, गाडी थांबव ना तिथं. अबे गाडी थांबव होता तुझी माय. कुठं सोडले रे माझ्या माणसाला गाडी?
हॅलो.
काय सांगितलं त्या आमदारला?
हॅलो.
तुझी गाडी कुठं सोडली औलाद?
हॅलो.
हा, कुठं ढोराची गाडी आहे?
हॅलो.
अबे आवाज नाही येता का बे? बैरा आहे का रे? तुझ्या मायनं बैरा पैदा केला का? आवाज नाही येता का? आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडीवर आहे? कसा सांगून राहिला? कुठं गाडी सोडली रे? गाडी थांबव, गाडी थांबव ना तिथं. अबे गाडी थांबव तू.
माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहे, त्यातला एक बार्शीटाकळी तालुका आहे आणि तिथं ठाणेदार PI Tunkunwar हे तिथं कार्यरत आहे. काल MH 19 5533 नंबरचा ट्रक हा काळ्या ताडपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये खळखळ आवाज येत होता. हा अकोल्याहून बार्शीटाकळी जिकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता.
आणि आम्हाला संशय आला की याच्यावर जनावर आहे, म्हणून मी ठाणेदाराला फोन केला की असा असा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बार्शीटाकळीला पकडा आणि चेक करा. तेव्हा कोणी तुम्हाला माहिती दिली? म्हटलं हरीश वाघने दिली. त्यांनी डायरेक्ट हरीश वाघला खराब शिव्या दिला. त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे, SP साहेबांनी पाठवली आहे, ॲडिशनल SPला पाठवली आहे आणि आमचे विधानसभा अध्यक्ष माननीय नार्वेकर साहेबांनाही पाठवलेली आहे. आणि नंतर मग मी हरीशनं मला फोन केला की हा शिव्या देऊन राहिला म्हणून मी त्याला फोन लावला तर त्यांनी मला बी शिव्या देऊन टाकल्या. जर एखाद्या गोष्टीचा संशय आला असेल आणि कार्यकर्त्यांनी कळवलं किंवा जनतेने कळवलं तर आमदाराचं कर्तव्य असते की त्या गोष्टीची शहानिशा करणं, काही चुकीचं मतदारसंघात होऊ नये म्हणून त्याची चौकशी करून घेणं. अशा वेळेस हा मकरू ठाणेदार इतका नशेत होता की त्यांनी लोकप्रतिनिधीला घाणेरड्या शिव्या दिल्या, तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्याची मी CM साहेबांना विनंती केली का याला सस्पेंड करा, याची कारवाई करा. आणि असे अधिकारी जर गृह खात्यात असले, गृह खात्याची बदनामी होते, तर यांना घरचा रस्ता दाखवा, अशी माझी गृहमंत्र्यांना, SP साहेबांना आणि आमचं आमदाराचं संरक्षण करणारा अध्यक्ष मान्य नार्वेकरांना आहे. जय श्रीराम.
वरिष्ठ पोलीस अधिकारी प्रकाश तुनकलवार यांच्यावर अकोला पोलीस अधीक्षकांनी मोठी कारवाई केली. बार्शीटाकळी पोलीस ठाण्यातून त्यांची उचलबांगडी करीत पोलीस कंट्रोल रूमला अटॅच करण्यात आले आहे. तसंच या संपूर्ण प्रकरणाची चौकशी देखील होणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आमदार पिंपळे यांनी मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक ऑडिओ क्लिप पाठवली. आपल्याला शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली होती. पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले आणि आपल्या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले Rukmini Thrilux Agro Water and Adventure Park. या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर आणि ॲग्रो पार्क एन्जॉय करू शकता. वाशिम सिटीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा मिळतील, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर विकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.